आपण पाहताय महाधुरळा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत
पी एन पाटील साहेब यांच्या गटाचा श्री राहुल पी एन पाटील आणि राजेश पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सडोली खालसा, तालुका करवीर इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होत आहे.
या प्रसंगी भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन, तरी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहूया, नव्याने उभारी घेऊया.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमधून मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. करवीरच्या राजकारणात पंचवीस ऑगस्टला वेगळं क्रांती किंवा वेगळी कलाटणी मिळणार आहे. निमित्त आहे आमदार कैलासवासी पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत या दोघांचा करवीरमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश होईल आणि येथूनच करवीरच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळणार हे नक्की आहे. कारण काँग्रेसला हा मोठा धक्का आहे. पी एन पाटील यांचा गेले अनेक वर्षे एकनिष्ठ असलेला गट आता राष्ट्रवादीसोबत जातोय. यामुळं केवळ करवीर नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणालाही एक वेगळे वळण लागणार आहे. कारण राष्ट्रवादी पक्षाची ताकद ही केवळ कागल, राधानगरी, चंदगड पुरतीच मर्यादित होती. ती आता करवीर, गगनबावडा इथं मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामुळं मंत्री हसन मुश्रीफ यांनाही यामुळं ताकद मिळालेली आहे. सध्या बिद्री कारखाना या पक्षाकडे होता आहे. सरसेनापती जो मंत्री मुश्रीफ यांचा कारखाना त्यांच्याकडे आहे आणि तिसरा भोगावती कारखाना या निमित्तानं राष्ट्रवादीकडं निश्चितपणे येणार आहे. आणखी अनेक कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत, जे सहकारात ही ताकद निश्चितपणे वाढणार आहे. गोकुळमध्ये सुद्धा पी एन पाटील गटाचे जे काय संचालक आहेत ते आता सोबत येणार असल्यामुळं तिथंही राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. म्हणजे सहकारात आणि राजकारणात दोन्ही ठिकाणी या पक्षाची ताकद वाढणार असल्यामुळं जिल्ह्यालाच वेगळी कलाटणी निश्चितपणे मिळणार आहे. पी एन पाटील तसं आक्रमक होते, त्यांचा एक वकूब होता, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व अशी एकूण त्यांच्या कामाची स्टाईल होती. पण राहुल पाटील थोडंसं संयमी आहेत, त्यामुळं आता त्यांना ताकद मिळणार आहे ती महायुतीची आणि सत्तेची. या सत्तेच्या ताकदीच्या जोरावर कार्यकर्त्यांना आता कामं होतील. हा त्यामुळं गेल्या काही महिन्यात महाविकास आघाडीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना काही अडचणी येत होत्या, आता मात्र सत्ता स्थानी ते जात आहेत. यामुळं जिल्हा परिषद निवडणुकीतसुद्धा त्याचा फायदा निश्चितपणे होणार आहे. भोगावती कारखान्याला मोठी मदत होणार आहे. राजीव गांधी सूतगिरणीला मोठी मदत होणार आहे.
त्यामुळं सहकारातही या सत प्रवे पक्षप्रवेशाचा निश्चितपणे फायदा होणार आहे. एकूणच जो पी एन पाटील गट आहे त्याला ताकद या निमित्ताने निश्चितपणे मिळणार आहे. त्यामुळं आगामी काळात महायुतीसोबत गेल्यामुळं ही ताकद मिळणार आहे. पुढचे चार वर्षे तरी आता महायुतीची सत्ता राज्यात असणार आहे. त्यानंतरचं राजकारण काय माहीत नाही, पण सत्तेच्या बाहेर राहून ज्या अडचणी अनेक पक्षी किंवा नेते आता त्यांच्यासमोर आहेत त्या अडचणीला सामना करत असताना आता राहुल पाटील आणि राजेश पाटील या दोघांनीही एक वेगळा निर्णय घेत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. हा प्रवेश म्हणजे करवीर तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी आहे. खरं तर आमदार चंद्रदीप नरके आणि पी एन पाटील हे गट अनेक वर्षे एकमेकांच्या विरोधात लढत होते. आता मात्र दोघंही हातात हात घालून काम करतील, कारण त्याशिवाय पर्याय नाही. महायुती म्हणून त्यांच्यावर काही नैतिक जबाबदारी येतील. त्यामुळे आज जरी म्हणत असतील की आम्ही एकमेकांच्या विरोधात लढणार, पण महायुतीची बंधनं निश्चितपणे येतील आणि नरके गट आणि पी एन पाटील गट ह्या दोघांना एकत्र येऊन काम करावं लागेल. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत जागा वाटपाच्या माध्यमातून काहीतरी वेगळा मार्ग काढला जाईल. पंचवीस ऑगस्टला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सडोली येथे हा जंगी कार्यक्रम होणार आहे. त्याचं नियोजन भोगावती कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील, बाळासाहेब खाडे, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, शहराध्यक्ष आदिल फरास, याशिवाय राजेश पाटील आणि अनेक जण तयारी करत आहेत. सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे की हा मेळावा प्रचंड प्रमाणात यशस्वी करायचा आणि हा प्रवेश ताकदीचा करायचा. यामुळे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्याची जंगी तयारी सुरू झालेली आहे. मंत्री मुश्रीफ यांनी सडोली येथे भेट देऊन पाहणी केलेली आहे. त्यांनीही मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी यावे असं आवाहन केलेलं आहे. एकूणच राजकीय ताकद पी एन गटाला देणारी आणि करवीरच्या राजकारणात वेगळा संदेश आणि वेगळी कलाटणी देणारी ही घटना आहे. त्यामुळं याला उत्सुकता निश्चितपणे आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत याची चुणूक दिसणार आहे. त्यामुळं पी एन पाटील गटाला उभारी देणारा हा प्रवेश आहे असं आत्ता म्हणता येईल आणि कोल्हापूरच्या राजकारणाला वेगळी कलाटणी देणारी किंवा सहकार आणि राजकीय क्षेत्रात त्या ज्याचे पडसाद उमटणार आहेत अशी ही प्रवेशाची घटना निश्चितपणे असणार आहे. त्यामुळं ताकदीनं हा प्रवेश उद्या केला जाईल. त्यामुळं पुढं काय होणार याचा राजकारणाची उत्सुकता सध्या निश्चित आहे. नेमकं या प्रवेशाबाबत मंत्री हसन मुश्रीफ काय म्हणाले आपण पाहू.
उद्या सोमवार तारीख पंचवीस ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सडोली खालसामध्ये येणार आहेत. कैलासवासी पी एन पाटील साहेबांचा या तालुक्यातली सगळी शक्ती, विशेषतः राहुल पाटील, राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील त्यांच्या सर्व सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या तयारी चालली आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी आलेलो होतो. मी आवाहन करेन की ह्या दोघाही मुलांना पी एन पाटील साहेबांच्या पश्चात आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया आणि उद्याचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया, एवढी विनंती मी करतो. आणि यापूर्वीच मी सांगितलेलं आहे की या सगळ्या पक्षाला, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही ओट्यात घेतलेला आहे आणि म्हणून या पुढच्या काळात उद्या काय भाषण आम्ही करूच. पुन्हा सगळ्यांना उद्या वेळेवर उपस्थित राहावं अशी विनंती करतो.